एक प्रेमकथा. नेहा सकाळी उठली, बाहेर आली तेव्हा दारात पत्र पडलेलं मिळालं. हलकेच तिने ते उचललं आणि वाचू लागली. थोडी तबकली. चूक माझीच म्हणत रडत खाली बसली. म्हणाली, मीच केलं फोर्स अरुणला म्हणून पुन्हा त्याने सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला आणि दोन महिन्यातच अशी कशी त्याची बेपत्ता होण्याची खबर आणि तीही पत्राने कळते. म्हणजे आता अरुण पुन्हा कधीच दिसणार नाही का? तिने स्वतःला सावरलं आणि काश्मीरला फोन केला. पत्रात तर फक्त बेपत्ता झाल्याची बातमी, पण आता तर फोनवर त्याच्या मृत्यूची बातमी ऐकून नेहा कोसळलीच. श्वेताला हाक मारली. म्हणाली, तुझा अरुणदादा गेला गं, मला सोडून एकटीलाच. अन धमासाधमसी रडायला लागली. काही दिवस गेले. तिचं एकटेपण तिला खायला उठलं होतं. हे सगळं ती श्वेताबरोबर शेअर करत असे. श्वेतालाही ते कळू लागलं होतं की नेहाचंही आयुष्य आहेच, पण त्या आयुष्यात आता अरुणची जागा कुणीतरी घ्यायला हवी. मग कित्येक दिवस नेहाने असेच अरुणच्या स्टडीरूममध्ये बसून काढले. अरुणच्या आवडीची पुस्तकं वाचण्यात तिचा वेळ जाऊ लागला. असाच एक दिवस तिबेट कोड तीनशे दोन पुस्तक वाचताना तिला त्यात अरुणने लिहिलेला एक कागद मिळाला. मी जाईन गं कधीतरी तुला एकटीला सोडून, पण एक कर, कधी एकटी राहू नकोस माझ्याशिवाय कधीच. शेवटची इच्छा. तुझा अरुण. नेहा धाव धावत होती कारण तिला सात वीसच्या बसने श्वेताला गाठायचं होतं. बसमध्ये चढतच तिने सगळीकडे नजर फिरवली आणि श्वेता दिसल्यावर ती तिच्या बाजूला जाऊन बसली. तिला म्हणाली, आज तुझी खूप आठवण येत होती. आणि रडायलाच लागली. म्हणाली, हे बघ अरुणने काय लिहून ठेवलंय ते. श्वेता म्हणाली, अगं वहिनी, तुला आता असा विचार करायलाच हवा. अरुणदासाठी नाहीतर माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी. आज मात्र अगदी श्वेताच्या मनासारखं नेहाने केलं होतं आणि अर्थातच अरुणची शेवटची इच्छा ही तिने पूर्ण केली होती. आज नेहाचं लग्न झालं एका चांगल्या माणसाबरोबर. सुखात जगेल आता ती हो. अरुणदा. श्वेता रडत अरुणच्या फोटोसमोर उभी राहून बोलत होती. ती वळली, अरुणच्या स्टडीरूममध्ये गेली. तिनंही तिबेट कोड तीनशे दोन पुस्तक काढलं. त्यातून कागद बाहेर काढला आणि फाडून टाकला. आणि म्हणाली, मीच लिहिलेल्या काही ओळींनी नेहाच्या आयुष्यातला एकटेपणा निघून गेला. चांगलं केलं ना अरुणदा मी?